होत असलेल्या तपस्विनी नेमाईसा आई खंडारकर उपाख्य, कारण आता जे आहे सांप्रत म्हणून ते पहिल्यांदा घेतो, नंतर नंदा आई शालिग्रामजी शिवा. आपल्या इतरांना कळावं म्हणून आमच्या सर्वांसाठी तपस्विनी नेमाईसा आई खंडारकर यांच्या 81व्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा आयोजित असलेला सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा. आता याला चंद्रदर्शन सोहळा काय म्हणतात याच्याबद्दल आपण ऐकलं आहे, पण सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा याचं काही आपण कॉम्बिनेशन केलं का? सहस्त्र चंद्रदर्शन म्हणजे कसं काय? आणि म्हणून आपण ज्या वेळेला 81 वर्ष होतो त्यावेळेला बरोबर आपल्याला 1000 चंद्र आपण बघतो. 12 8 96 म्हणजे 960, 12 8 96 म्हणजे 960. प्रत्येक याच्यामध्ये येणारं लिपिक वर्ष म्हणजे 81 वर्षामध्ये येणारे लिपिक वर्ष हे 27 वर्ष, 27 वर्ष लिपिक येतात, म्हणजेच अधिक मास येतात. 27 वर्षाचा अधिक मास येतो. 960 प्लस 27 272 आणि 81मध्ये येणारा 12वा चंद्र, 12 चंद्र 999 प्लस 1 is equal to 1000. अशा पद्धतीने हा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करतो. हा संपन्न सोहळा असा का होतोय? पूर्ण चंद्र आपण सहस्त्र बघितले आणि आम्ही बघितलेला सर्वज्ञांचा तो सर्व चंद्रमा बघितला. आम्ही सर्वज्ञांचा चंद्रमा बघितला आणि हा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा बघितला की अमृत पीजे तर अमरा होईजे. हा सर्वज्ञांचा सहस्त्रचंद्र दर्शनातला मोठा चंद्र कुठला आहे? तो तो दृष्टांतामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. चंद्राचे रश्मी शिळा तेळवत गये बोलणे निवती परी द्रवतीना. सोमकांत असेल तो द्रवे, तो सोमकांत न्याय जो कोणी सत्पुरुष असतो, एखादा जो 81 या वर्षामध्ये पदार्पण करतो आणि तोही अनुसरत असेल तर त्या चंद्रमाच्या पूर्ण त्या तापात्रयाने निवला जातो आणि तो निवत नाही तर तो द्रवतो. आणि असा हा द्रवणारा चंद्रमा आज आपल्यासमोर नेमाईसा आई आपल्यासमोर उभे आहेत आणि त्यांचा हा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आपण साजरा करतो आहे. आध्यात्मिकदृष्ट्या आपण सर्व दृष्टीने सर्व बघितलेलं आहे की आईंची उंची, आईंची तपस्या, आईंचं वात्सल्य, आईंचं प्रेम, आई हे सर्वस्व काही आहे. परंतु ज्यावेळेला इथे सूत्रसंचलक बोलत असताना मी सर्वांची नावं घेणं विसरून गेलो, कारण सहस्त्र चंद्रामध्ये माझाही चंद्र झाला की काय असं मला वाटायला लागलं.
कारण सहस्रचंद्र दर्शन सोहळ्याचं जे नियोजन सांगत असताना, प्रासंगिकतेला नियोजन करत असताना, या सहस्रचंद्र दर्शन सोहळ्याचे अध्यक्ष, ज्यावेळेला मी सत्र संचालकांचं नाव घेऊ लागलो त्यावेळेला मला आठवलं मी यांची कोणाचीच नाव घेतली नाही, कारण या चंद्रांच्या दीप्तीने माझी सर्व मी सामावल्या गेलो. ही चंद्रदीप्तीच आहे, ही सूर्यदीप्ती नाही. ज्ञानतेजाने न्याहाळली असली तरी चंद्राची रश्मी यांच्यामध्ये आहे. ती दाहकता नाही यांच्याकडे, ती दाहकता सर्वज्ञांच्या विचाराने ती सर्व नम्र झाली आणि मग चंद्राच्या रश्मी तिथे शिळा आणि म्हणून मला ही नाव घेत असताना मी सुद्धा यांच्यासमोर रडल्या गेलो. आणि म्हणून या समारंभाचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय उपाध्य गुणभूषण आचार्य प्रवर परमपूज्य धुळे निवासी बाबाजी, ज्यांच्या हस्ते या सभेचं उद्घाटन झालं, असे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय चिंतनीजनक आचार्य प्रवर साहित्याचार्य परमपूज्य महंत श्री बाबुळगावकर बाबाजी, ज्यांच्या हस्ते.